गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
लोकसभा निवडणुकीत भाजप उमेदवार जाहीर केले असले तरी या उमेदवारांपासून शिवसेना शिंदे गट लांब असल्याचं पाहायला मिळत होतं. याच पार्श्वभूमीवर नेमकी भूमिका काय ते स्पष्ट करण्यासाठी जळगाव शहरात मंत्री गुलाबराव पाटील यांच्या उपस्थितीत शिवसेना शिंदे गटाचा मेळावा पार पडला. या मेळाव्यात पदाधिकाऱ्यांनी मनोगत व्यक्त करताना दोन हजार एकोणावीसमध्ये भाजपला मदत करूनही भाजपने ज्या पद्धतीने बंडखोरी केली याबद्दलची गाऱ्हाणे पदाधिकाऱ्यांनी मांडले. यावेळी ती चूक होणार नाही असं आश्वासन वरिष्ठ नेत्यांकडून देण्यात आलं असल्याने लोकसभा निवडणुकीत प्रामाणिकपणे महायुतीच्या उमेदवारासाठी प्रत्येकाने काम करावं व त्याला विजयी करण्याचा निर्धार यावेळी उपस्थित कार्यकर्त्यांनी केला. या मेळाव्याला जिल्हाभरातून पदाधिकारी कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
ठिकाणी मेळावा पार पडलेला आहे. काय?
शिवसेनेचा मेळावा या ठिकाणी पार पडलेला आहे. तसं म्हणायला गेलं तर आम्ही दर दोन तीन महिन्यामध्ये तालुका बैठक घेत असतो. आजही तालुका बैठक घेतली आणि त्याच्यामध्ये लोकसभा असेल, विधानसभा असेल, जिल्हा परिषद असेल किंवा शिवसेनेची रचनात्मक जी कार्यकारिणी असते गाव पातळीपासून तर तालुका पातळीवर, त्या पद्धतीची चर्चा या बैठकीमध्ये करण्यात आली आणि येत्या वीस तारखेपर्यंत पूर्ण तालुक्याच्या जिल्हा परिषद गटवाईज आम्ही या ठिकाणी पुन्हा मेळावे घेणार आहोत आणि संघटना बांधणी असेल, लोकसभेची निवडणूक असेल, विधानसभा असेल, जिल्हा परिषद असेल, याच्या तयारीला आम्ही आजपासून लागणार आहोत.
भाऊ, एकनाथ खडसे.
ते आता देखील होणार आहे. अनेक चर्चा आहेत, नागरिकांमध्ये आहेत, काही कार्यकर्त्यांमध्ये आहेत. जर तसं झालं तर तुमची भूमिका काय?
हे बघा, चर्चा जरी असल्या तरी आम्ही त्या चर्चा आम्हालाही म-, म-, ऐकायला मिळत आहेत, पण आम्ही त्या चर्चेवर विश्वास ठेवत नाही. आम्ही आमच्या प्रारब्धावर आणि हिंदू हृदय बाळासाहेब ठाकरेंच्या विचारावर या ठिकाणी काम करणारे कार्यकर्ते आहोत. आम्ही जे करतो आहोत ते निश्चितपणाने धर्माच्या माध्यमातून, हिंदू धर्माच्या विचाराच्या माध्यमातून जे पक्षांची बांधणी झाली त्या भगव्या झेंड्याकडे बघून नरेंद्र मोदींना या देशाचा पंतप्रधान करावं तिसऱ्या वेळेस, याच्याकरता आम्ही हे काम करतो आहोत. आणि मला तरी असं वाटतं की आमचा त्याच्यामध्ये खारीचा वाटा राहणार आहे. पुढच्या काळामध्ये त्यांनीसुद्धा नरेंद्र मोदींच्याच विचाराचं सरकार महाराष्ट्रामध्ये विधानसभेत यावं याच्याकरता त्यांनी आमचं काम करावं, ही आमची मानसिकता आहे आणि ही आमची इच्छा आहे आणि ते पूर्ण करतील.
भाऊ, भाजपला आव्हान.